नमस्कार, मी Pradnya. आज मी आले आहे ऐतिहासिक सातारा शहरात, जिथे भरला आहे नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृतीचा हा एक मोठा उत्सव आहे. पाहायला मिळतात पुस्तकांचे असंख्य स्टॉल. तिथून आम्ही खाऊ गल्लीकडे निघालो. खाऊ गल्लीत पोहोचल्यानंतर आम्ही कोल्हापुरी भेळ घेतली. त्यानंतर चॉकलेट वर्ल्ड स्टॉलकडे गेलो आणि तिथे डेझर्ट बॉल घेतला. नऊ वाजता लोक आख्यान सुरू होणार होतं. मग आम्ही मंडप क्रमांक एककडे निघालो.
श्रीपती भूपती हा आमचा राजा.
लोक आख्यान ऐकण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. सेकंड पार्ट नक्की बघा.